आज परसबागेमध्ये काय काय भाजीपाला निघतोय बघूया. सर्वात प्रथम वांगी काढूया. ही गावरान वांगी आहेत. टोमॅटो आलेले आहेत. आता आपण चटणीसाठी टोमॅटो तोडूया. काय काय टोमॅटो पिकायला सुद्धा लागलेले आहेत. एवढे टोमॅटो काढले तरी अजून झाडावर भरपूर आहेत. चटणीसाठी कढीपत्ता, भाजी चटणीसाठी हा कढीपत्ता. आता तोंडी लावण्यासाठी पाथरीची भाजी खुडून घेऊया.
नौकरी पेशा लोगों के लिए इस महीने की शुरुआत में आपको तीसरे भाव में रहेंगे, सुधार आएगा और प्रशंसा भी होगी। आपका पद बढ़ सकता है, आमदनी बढ़ने के भी योग हैं। सरकारी नौकरी करने वालों के लिए महीना ज्यादा शुभ है। साथ ही आपको अपने अधीन काम करने वालों से अच्छा व्यवहार रखना होगा। शनि के कारण धीरे धीरे
पूजेसाठी फुलं अजून काढलेले नाहीत. ही फुलं पण पहा किती मनमोहक आणि आकर्षक आलेली आहेत.
नहीं होगा। अधिक से अधिक 7, 8, 10 लेना भी है।
वडीसाठी आळूची पानं पण काढत आहे. ही आळूची पानं निघालेली आहेत. अशा प्रकारे माझ्या परसबागेमध्ये आज एवढा मला भाजीपाला मिळालेला आहे आणि हा सर्व भाजीपाला विषमुक्त, म्हणजेच जे आपलं किचन वेस्ट असतं त्यावरच हा सर्व भाजीपाला आलेला आहे. टोमॅटो लागायला आत्ताच सुरुवात झालेली आहे. लागलेले आहेत पण पिकायला लागलेले आहेत आता. चेरी टोमॅटो दोनच आलेले आहेत, आपण ते पण काढून घेऊया.
महीने को बिगड़ने से बचाना काम करने वालों से अच्छा व्यवहार करना होगा। महीने के अंत में।